रामकृष्ण हरी माऊली. हे बघा, उद्या संध्याकाळी पाच वाजता इंद्रायणी मातेच्या आरतीसाठी वारकरी दिंडीचे प्रस्थान सायंकाळी पाच वाजता उद्या होणार आहे. व हा हे ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वर महाराजांची संजीवन समाधी आहे आणि मंदिरातून ही दिंडी प्रस्थान पाच वाजता होणार आहे आणि सहा वाजता इंद्रायणी घाटाकडे सगळ्यांनी जमायचे त्या ठिकाणी, ज्यांना म्हणजे इच्छुक आहेत ती लोक येतील त्या ठिकाणी आणि मोठी महाआरती त्या ठिकाणी घाटावर इंद्रायणी मातेची मोठी आरती होणार आहे आणि जसं काय दीपावली साजरी होणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्या आई इंद्रायणी दिव्य महाआरती पावन सोहळा उद्या संध्याकाळी सहा वाजता ह्या ठिकाणी आपल्या आळंदीमध्ये साजरा होणार आहे इंद्रायणी काठी. आदेश रामकृष्ण हरी.